जिंदगी नाज़नी मंजिल ना आसमां, जिंदगी है जिंदगी, तुम भी चलो हम भी चले, चलती रहे जिंदगी। पीछे देखना कभी मुड़ के राहों में हो झूमे मेरा दिल।
जरी पत्रकार दिन नसला तरी त्या दिनाचं औचित्य साधून आज आपण कार्यक्रम घेतोय. तुमच्या सगळ्यांचा विचार, मनोगत, भावना ऐकल्यानंतर एक गोष्ट लक्षात आली, काही व्यक्ती या बोलत नाहीत, परंतु त्यांच्या मनामध्ये जे असतं त्या मनामधून ते चिंतन करत असतात, मनन करत असतात आणि मनातूनच ते आशीर्वाद देत असतात. तेली सर, तुमचा आशीर्वाद माझ्या पाठीशी आहे मला निश्चित माहिती आहे, तुमच्या सगळ्यांचाच आहे. आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं दसप्पा जे काही बोलले, अप्पांचं आमचं ही दुसरी पिढी आमची, अप्पांच्या कौटुंबिक संबंध आहेत, थोरात सर असतील, युवराजजी असतील, तर व्यासपीठावरील सगळे युवराजजी, युनुस भैया, हैबत नाना, धर्मवीरजी दादा, या ठिकाणी आता अण्णा, विनायकजी, विनू आणि आता पुरस्कार प्राप्त सगळे, त्यामध्ये प्रामुख्यानं बामणे सर, संदीपजी डोंगरे, संदीपजी परीट, युनुस भैया, प्रतिष्ठानचे अध्यक्ष आपले विनोद मोहिते, प्रतिष्ठानचे सन्मान्य पदाधिकारी उत्तम अण्णा, शांतारामजी पाटील, धर्मवीरजी पाटील, सिद्धार्थजी कांबळे, मारुतीजी पाटील, विनायकजी नायकर, अवधूतजी कुलकर्णी काका आणि आपण सर्व पत्रकार बंधूंनो, सगळ्यांची नावं घेणं उचित नाही. आता कार्यक्रमाला भूक लागली आपल्याला याची कल्पना आहे. एक दोन उदाहरण मी फक्त सांगेन आणि आपला या कार्यक्रमाचा समारोप करून परत आपल्याला जेवता जेवता गाणी ऐकायची आहेत, तर त्याच्यासाठी आपली एनर्जी राहिली पाहिजे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे संस्कार झाले. मी स्वयंसेवक संघाचा स्वयंसेवक आहे. एका वेगळ्या मुशीमध्ये तयार झाल्यामुळं कदाचित आमच्या कुटुंबाचं काही या भागामध्ये 1155 साली आम्ही नागपूरहून इथं आलो.
नागपूरहून ज्याला आम्ही इथं आलो ते आमचे आता तिथं बाकीची पुढची पिढी आहे रघुजीराजे भोसले म्हणून, ते त्या ठिकाणी राज्य करतात नागपूरला. रॉयल फॅमिलीतून आम्ही सगळी मंडळी आहोत. परंतु कधी आम्हाला असं वाटलं नाही इथं आल्यावर. 1155 साली या शहरामध्ये आलो आणि उरुण हे जे भाग आहे हा आमच्या पूर्वजांनी वसवला. त्यावेळेला 3000 एकर जमीन आम्हाला होती असे आमचे पूर्वज सांगायचे. परंतु 3000च्या आता 30 एकरापर्यंत कधी आलो आम्हाला कळालं नाही, कारण देत राहिलो. ही जे जमिनीत आपण बसलोय, एका 300 आमच्याकडे घोडी होती, ते घोडी सांभाळायला जे दाम्पत्य होतं त्याला 60 एकर देऊन टाकले आमच्या पूर्वजांनी आणि आता आपण ती विकत घेतोय. हे देणाऱ्यांच्या कुटुंबामध्ये जन्म होणं हे पूर्वपुण्य असतं. कदाचित त्यामुळं जे मित्र मला मिळाले, मी 17 वर्षी माझे वडील एक्सपायर झाले. आईचं वय त्यावेळेला 42 वर्ष होतं आणि वडिलांचं वय 44 वर्ष होतं. आणि 20व्या वर्षी मी नोकरीसाठी बाहेर पडलो आणि कॉलेज जीवनामध्ये जिथं बसायचं, आपण जे उदाहरण दिलं, नवरंग फुटवेअर म्हणून दुकान होतं, त्यांचे आप्पांचे मित्र जे होते ते माणिक जाधव सर, ते राष्ट्रीय सेवक संघाचे स्वयंसेवक होते आणि काही काळ प्रचारक म्हणून त्यांनी काम केलेलं होतं. त्यामुळे माझे संबंध त्या कुटुंबाशी चांगले होते. कॉलेज संपले की त्यांच्या दुकानात चप्पलच्या आम्ही बसायला असायचो. चप्पलच्या दुकानात आमच्या सगळ्यांच्या चर्चा, आप्पाने आज सांगितले उरणातले लोक आहेत त्यांच्यावर लक्ष ठेवा. याच्यापूर्वी सांगितलं असतं तर आपल्याला अजून लक्ष ठेवायला सांगितलं असतं, कारण उरणाबद्दल जरा वेगळीच भावना आहे. पूर्वीचा काळ होता तो, आता बऱ्याचपैकी बदल झाला आहे, पण मूळ काही गोष्टी पिंड असतो तो काही जात नसतो, त्यामुळेच इथंपर्यंत आलो, नाहीतर ते आलो नसतो. फक्त आमचा मित्र बाळू म्हणून आम्ही सगळे म्हणायचो, तो कॉलेज शिकला नाही, 7वीपर्यंत शिक्षण, पण एवढ्या मोठ्या संस्थेचा आज चेअरमन आहे. माझ्या 7 संस्था वेगवेगळ्या पद्धतीच्या आहेत. एक बँक आहे, निधी बँक, एक पतसंस्था, त्या सगळ्यात चेअरमन बाळू. तर ह्या चेअरमन ही पदच त्यांच्याकडे आहे, त्याला देऊन टाकले. कुठलीही संस्था झाली की पहिली सही त्याची. मुख्य प्रवर्तक संजय जाधव, त्याच्या चर्मकार समाजाच्या आहेत. समाज, जात, पात, पंथ याच्या पलीकडं जाऊन विचार करणार आमचं कुटुंब असल्यामुळं मी कधी कोणाला विचारत नाही जात कुठली तुमची, कारण त्याच्या पलीकडं समाज, शेवटी माणुसकी हीच जात आहे हे समजून आपण काम करतो. त्याच्या घरामध्ये सगळे स्वतंत्र राहिले. नऊ रंग म्हणजे 9 बहीण भावंड म्हणून त्या चप्पलच्या दुकानचं नाव नवरंग. 4 जणी भाऊ, 5 जणी बहिणी, ते सगळ्यांचे लग्न झाले, सगळे गेले ना, एकटाच तसा राहिला. त्याच्यात 3 मुलं, एक मुलगा आता इथं आपल्या सगळं मार्केटिंगचा हेड आहे तो, एक मुलगी डॉक्टर झाली तिची, ऑप्टनची PG झाली आता, एक मुलगी इंजिनियर झाली. हे सांगायचा उद्देश असा आहे, एखाद्याच्या जवळ आल्यानंतर त्याच्या कुटुंबाच्या पेक्षा त्याचे सगळे जबाबदारी आपली आहे या भावनेतून आम्ही काम करत राहिलो आणि त्याचा परिणाम आज हे सगळं विश्व जे उभं राहिले. कदाचित आमच्या पिढीपर्यंत आम्हाला 30 एकर जमीन होती, पण आज या कॅम्पसची जमीन 50-100 एकर झाली.
100 एकर जमिनीमध्ये काय उभा करायचं? संस्था 500 रुपये सुरू केली. आज 31 मार्चला मागच्या 596 कोटीचं या ठिकाणचं व्हॅल्युएशन झालं. त्यावेळेला माझ्या लक्षात आलं की आपल्या हातात काय उभा राहिलं. मी इथं आज बैठक यासाठी घेतली. काल एक कार्यक्रम होता आमचा भारतीय जनता पार्टीचा. त्या कार्यक्रम झाल्यानंतर अनेक लोकांनी मला सांगितलं, इथंच जेवणाचा कार्यक्रम होता, इतकं मोठं झालंय, 11 लाख स्क्वेअर फूट कन्स्ट्रक्शन केलंय, किती खर्च आला वगैरे वगैरे सगळ्या. आज म्हटलं पत्रकारांना सगळे आपण इथं बसून तो जो हॉलमध्ये कार्यक्रम असतो त्याच्याऐवजी मोकळ्या जागेमध्ये आल्हाददायक वातावरणामध्ये आपण करू, म्हणून कार्यक्रमाला मंडपही असाच ठेवला, हा सेटअप पण असाच ठेवला. तुम्हा सगळ्यांना त्या ठिकाणी खरं तर राजकारणाची मला आवड नव्हती, परंतु दुर्दैवानं ज्या शहरामध्ये मी जन्म घेतला त्या शहराबाबतीत मी एक 20 वर्ष एका नेत्याबरोबर मनापासून काम केलं. जिथं राहायचं तिथं निष्ठेनं राहायचं. वयाच्या 25व्या वर्षी त्यांच्याशी जोडलो गेलो आणि 20 वर्ष त्यांच्याबरोबर राहिलो. माझे चुलते जनसंघाचे उमेदवार होते, भारतीय जनता पार्टीची 1980 साली स्थापना झाली त्यावेळेचे उमेदवार होते विधानसभेचे. त्यांच्या विरोधात जाऊन मी जयंत पाटील साहेबांच्यावर राहिलो 20 वर्ष. माझे सक्का चुलत भाऊ आहे, त्याच्या मिसेस पहिल्यांदा उभा राहिल्या आणि जयंत पाटील साहेबांच्या नातेवाईक आहेत अरुणा काकी, त्या दोघी एकमेकाच्या समोर उभा राहिल्या. मी फक्त जयंत पाटील साहेबांना एकच म्हटलं की घरातला विषय आहे, मला त्या वाट सोडून मी बाहेर सगळे प्रचार करतो. राजकारणात आल्यावर काय सहन करायला लागतं? मला म्हणले नाही, ती सीट तुम्ही प्रचार केल्याशिवाय येणार नाही. आता बाहेरची मुलगी आमच्या घरातून म्हणून आल्यानंतर ते आता सरकारी वकील आहेत ॲडव्होकेट शुभांगी पाटील म्हणून, त्यांच्या घरचे सगळे आले. मला म्हणलं आम्ही तुमच्या घरी मुलगी दिली, तुम्हीच विरोधात काम करताय. म्हणलं मी ज्या पक्षाबरोबर आहे, ज्या नेत्याबरोबर आहे, त्यांनी मला शब्द सांगितला किंवा आदेश दिला तुम्ही राहायचं. आणि 131 मतांना अरुणा काकी निवडून आले, जयंत पाटील साहेबांच्या पाहुण्या. मी जयंत पाटील साहेबांनी एवढंच विचारलं त्यावेळेला, साहेब म्हटलं तुमच्या पाहुण्यांसाठी तुम्ही मला माझे सगळे नाते तोडायला सांगितले, याचा कधीतरी विचार करा, कधीतरी वेळ आल्यावर. दुर्दैवानं मागच्या 2016ला ओपनचा नगराध्यक्ष पद पडला आणि MBBS college नुकतंच झालं होतं आपलं. मी सांगायला गेलो की नगराध्यक्ष आता चांगला करा, शहर वाढणार आहे, एक एक एकच माणूस 30-35 वर्ष नको, नवीन कोणतरी करा. आपल्याला इच्छा नव्हती. त्यांचं जे बोलणं होतं ते काय सार्वजनिकरित्या सांगणं योग्य नाही. ते ज्या या शहराबाबतीत या तालुक्याबाबतीत जे बोलले ते माझ्या मनाला कुठेतरी अजूनही तिची खंत आहे.
त्या रागापोटी ती निवडणूक लढवली गेली. ती निवडणूक लढवली मी मगाशी विनोदला आणि सिद्धार्थना सांगितलंय, मी कदाचित विरोधात गेलो पण नसतो. माझ्यावर खोटा गुन्हा दाखल केला गेला, तिथे मी नव्हतोच. आता तो गुन्हाही निर्दोष सुटलो परवा, माझ्या आयुष्यातला पहिला गुन्हा ते दुसऱ्यासाठी झालेला. त्या दिवशी मी ठरवलं तर माझ्यासारखा 20 वर्ष काम करून निष्ठेनं राहणाऱ्या व्यक्तीवर यत्किंचित त्यांच्या मनामध्ये दया नसेल तर अशी प्रवृत्ती या तालुक्यामध्ये असायला नाही पाहिजे, या जिल्ह्यात असायला नाही पाहिजे. कारण मी ज्या क्षेत्रात काम करतोय, MBBS college, Ayurveda college, हे सगळे आमदार, मंत्री, खासदारांचे आहेत. मी एकटाच आहे विदाऊट आमदार. त्यामुळे ह्या सगळ्या आमदारांचे, खासदारांचे आमचे एक असोसिएशन जे आहे त्या असोसिएशन सेक्रेटरी महाराष्ट्राचा मी आहे आणि कमलकिशोर कदम माजी शिक्षण मंत्री ते अध्यक्ष आहेत. त्यात दत्ता मेघे आहेत, त्यात भावनाताई गवळे आहेत, अशी मोठी खासदार मंडळी सगळे आहेत. तर ती काम करतानाची पद्धत मी बघितली आणि आपल्या तालुक्यातलं मी पाहिल्यानंतर माझ्यावर जो अनुभव आला त्यावर माझ्या लक्षात आलं की सामान्य माणसं या प्रवृत्तीमध्ये किती अडचणीत येत असतील. तुम्हाला एकच उदाहरण देतो. मी नगराध्यक्ष झाल्यानंतर मधल्या काळात 2016 ते 19 हा काळ आमचा सत्ता असल्यामुळे चांगला गेला, विविध पैसे आले, चांगल्या गोष्टी झाल्या. आणि 19ला सत्ता बदल झाली, महाविकास आघाडी सरकार आलं, हे पालकमंत्री झाले. पालकमंत्री झाल्यानंतर इतका त्रास त्या नगरपालिकेमध्ये आम्हा सगळ्यांना दिला. ते आता काही वेळा म्हणतात की मी कुणाला त्रास देत नाही, त्याचं जिता जागतं उदाहरण माझं आहे. तुम्हाला पुढचं एक उदाहरण मी सांगणार आहे, तुमच्या लक्षात येईल त्रासाची काय किती खालीपर्यंत एखादी व्यक्ती जाऊ शकते. खरं तर ते अतिशय सक्षम आहे, त्यांचा एवढा हुशार माणूस राजकीय दृष्ट्या मी अजून पाहिला नाही. आणि विनोद तावडे साहेबांचे डायरेक्ट संबंध आहेत, सचिन अहिरांचे संबंध आहेत, गोविंदराव अधिक साहेबांच्यावर मी काम केलं, प्रकाश बाबांच्यावर काम केलं. ही मोठी मोठी माणसं खरेच मोठी होती, कारण ते मनात जे होतं तेच त्यांच्या ओठावर असायचं. पण यांच्या मनात काय ह्याचा थांगपत्ता त्या वहिनी साहेबांना लागणार नाही. इतकं असं कसं अगम्य असू शकतं व्यक्तिमत्व, त्याचा उलगडा मला कधी झाला नाही. आमच्या मीटिंगमध्ये विरोध किती टोकाचा असू शकतो. आमची मीटिंग असली की त्याच्या आदल्या दिवशी कारखान्यावर मीटिंग असायची नगरसेवकांची. आमचे बहुमत त्यांच्याकडे होतं, अल्पमत आमच्याकडे होतं, अध्यक्ष अल्पमतातला होता. मग आमच्या भाजी मंडईचा विषय होता, हे सगळे पत्रकार तिथं होते. मी म्हणलं की भाजी मंडई पहिल्यांदा एवढे पैसे येत आहेत, आपण भाजी मंडई करूया, शहरामध्ये चांगल्या पद्धतीनं 20 कोटी रुपये मिळाले. म्हणून मी एका नगरसेवकाचं, त्यांचा शहर अध्यक्ष होते, त्यांचं नाव काय तर सांगत नाही, पण मी आपलं म्हणलं की तुम्ही चांगलं काम करताय, कार्यक्षम नगरसेवक आहात, आता 20 कोटी आले तर अजून एक 10 कोटी आणले, 34 कोटीची एस्टिमेट आहे. एक चांगली बारामतीनंतर एक चांगलं फिश मार्केटचं एक आपली त्या ठिकाणी मार्केट उभं राहील, तुम्ही त्याला विरोध करू नका. ते म्हणजे आम्ही विरोध करणार आहे, तुम्ही पैसे मागे जाऊ देत. मी कार्यक्षम आहे तुम्ही एवढं म्हणल्यावर ते नगरसेवक एवढे विद्वान होते, अशी फळे आहे विद्वानांची त्यांच्याकडे.
त्यांना एकच सांगितलं, निशिकांतदादा नगराध्यक्ष म्हणून जे सांगतील त्याला विरोध करायचा. निशिकांत दादांनी यांचं कौतुक केलं, तुम्ही कार्यक्षम आहे हे म्हणलं तर त्यांनी काय म्हणायला पाहिजे? ते म्हणले मी अकार्यक्षम आहे का तर मी कार्यक्षम म्हणले. विरोधाला किती टोकाचा असू शकतो आणि काय म्हणजे मलाही हसू आलं आणि विनून आमच्या छापलं. विनून दुसऱ्या दिवशी छापलं, त्यांच्या मॅनेजरचा फोन विनूला, तुम्ही पेपरमध्ये काय छापलं जरा पाठवून द्या म्हणजे व्हॉट्सअपवर. असे विद्वान सदग्रस्त आमच्या सभागृहामध्ये होते आणि ह्या विद्वानांच्या ताब्यात 35 वर्षे हे शहर होतं. आता हे विद्वान कसे हे शहर डेव्हलप करणार? कार्यक्षम आणि अकार्यक्षम हा अर्थ कौतुक आणि आपण बोललेलं एखाद्याचं कौतुक केल्यानंतर त्याची प्रतिक्रिया कशी पाहिजे? ठीक आहे, तुम्ही माझं कौतुक केलं, परंतु मला या विषयामध्ये माझी पार्टी म्हणून पार्टीला सोडून जाता येणार नाही, माझा विरोध आहे. ही विरोधाची पद्धत आहे. तुम्ही कार्यक्षम म्हणलंय ना, आम्ही कार्यक्षम नाही, आम्ही अकार्यक्षम आहे, हे सभागृहात रेकॉर्डवर आहे. अशी माणसं विरोधाची माणसं तयार केली. दुसरं, कोविडच्या काळामध्ये खूप चांगलं काम या ठिकाणी होतंय म्हणल्यावर अभिजित चौधरी कलेक्टर होते, स्वतः डॉक्टर होते ते, आणि त्यावेळेचे DHO Giri Gosavi sir, ते आता आमच्याकडं MS आहेत, मेडिकल सुपरिटेंडेंट, ते रिटायर्ड डेप्युटी डायरेक्टर म्हणून झाले. ते दोघं व्हिजिट करायला आले, कारण कोविड हा रोग, कोरोना हा रोग पहिल्यांदा आला होता, कोणाला काही कळत नव्हतं. आणि आमच्याकडं सुदैवानं 600 बेडला डायरेक्ट ऑक्सिजनची व्यवस्था मी केलेली होती. मला काही स्वप्न पडलं माहीत नाही. नवीन नियम आला की किमान 3 बेड, 30 वॉर्डचा 30 बेडचा एक वॉर्ड असतो, किमान 10% बेडला ऑक्सिजन पाहिजे. आता 3 बेडला न्यायचं म्हणलं तर सगळ्याच वॉर्डात फिरवा म्हणून ती लाईन फिरवून टाकली होती आणि ऑक्सिजन सगळ्याच बेडला. ते आल्यानंतर अभिजित चौधरी म्हणले की माझं टेन्शन दादा गेलं, मी सांगलीमध्ये जत, आटपाडी, कवठेमहांकाळ, तासगाव आणि सांगली शहर या भागातलं तिथं करतो, मिरज मिशनला, आपल्या मिरज गव्हर्नमेंटला, आणि इकडच्या भागातलं इथं करूया आपण, आणि जे काय लागेल ती मी मदत करतो. आमचं ठरलं. पण पालकमंत्र्यांच्या पुढे ते मांडलं गेलं. तत्कालीन पालकमंत्र्यांनी सांगितलं की तिथं द्यायचं नाही, द्यायचं नाही म्हणलं. अभिजित चौधरी साहेबांचा फोन आला, दादा काय प्रॉब्लेम आहे, तुम्ही एकदा भेटा. म्हणलं, मी भेटणं योग्य नाही, भेटल्यानंतर विषय वेगळे चालू होतील, नाही माझ्यासाठी भेटा. मी फोन केला, कारण राजकारणाच्या पलीकडे माणसाचे जीव महत्वाचा आहे असं मला वाटलं. त्यांना वाटलं की नाही त्यांचा प्रश्न. मी फोन केला, फोन उचलला नाही, मेसेज टाकला की मला भेटायचंय तुम्हाला, त्याचं आज तागे उत्तर नाही. आणि काम सुरू केलं, 600 बेडच्या ऐवजी 100 बेड मध्येच ऍडमिट करायचं. आता परिस्थिती अशी झाली की ठिकठिकाणी बेड मिळणार, ऑक्सिजनची व्यवस्था नाही, पेशंट मोठ्या प्रमाणात यायला लागले. 100 बेडचे 250 पेशंट एका रात्रीत व्हायला लागले, ऑक्सिजन पुरेना, सगळं ऑक्सिजन बंद करून टँकर इथं आणायची व्यवस्था करायला लागली. लोक म्हणजे आत कमी आणि बाहेर ऑक्सिजनच्या त्या हे ओरडवण्यासाठी जास्त, अशा पद्धतीनं माणसं त्या ठिकाणी लावायला लागली.
प्रांत एक होते ज्यांची बदली मीच केली होती आमचं सरकार असताना, ते इथं आले एक दिवस, म्हणजे 100च्या पुढचे जेवढे पेशंट आहेत तेवढे डिस्चार्ज करायचे. तर ते ऑक्सिजन लावलाय त्यांना, डॉक्टर आले सगळे खाली. डॉक्टर म्हणजे असं करता येणार नाही, माणसं मरतील रस्त्यावर, मरू देत म्हणजे आमचा प्रश्न आहे. आणि 101 पेशंट होईपर्यंत इथं थांबले, सगळे डिस्चार्ज करून घेऊन गेले. 21 पेशंट रस्त्यात जाता जाता मेले. याची बातमी नाही झाली, हे कुणालाही माहिती नाही, परंतु हे केलं गेलं. तर हे केल्यानंतर मी परत कलेक्टरना फोन केला, कलेक्टर साहेब मला कशाला सेंटर दिलं, जर माणसं मारायचीच आहेत आपल्याला तर ते कलेक्टर ऑफिसमध्ये मरू देत, तिकडे मरू देत, तुमची इच्छाच आहे मारायची तर मारा, काय अडचण नाही म्हणलं, व्यवस्था आहे, सगळ्या गोष्टी इथं आहेत, तुम्हाला व्यवस्था करताना नाही म्हणले तुम्ही अजून एकदा बोला. तुम्हाला सांगतो माझं मन काय झालं नाही परत फोन करायचं. मग मी परत इथं खुर्ची टाकून बसलो कोविडमध्ये. हे साक्षीला आहे. एक पेशंट हे आले रात्रीचा, यांचा मला फोन आला 12:30 वाजता शांतारामजींचा, अहो पेशंट घरी पोहोचलेला, डिस्चार्ज तर तुम्ही केलाय. वय वर्षी 82-84 होतं त्या मामांचं. ते मामा गोंधळून गेले डिस्चार्ज झाल्या, बरे झाल्यावर. जायला रस्ता एक वेगळा आहे आणि यायला एक रस्ता वेगळा आहे, कारण इन्फेक्टेड पेशंट एंट्रीचा पार्ट वेगळा होता, एंट्री वेगळी, आणि जायला जो बरा झालाय त्याला घरी पाठवायचा वेगळा रस्ता. ते त्या रस्त्यात वर एकदम गडबडले, कारण सगळेच PPE किटमध्ये डॉक्टर आहे का पेशंट आहे काय कळायचं नाही, आणि ते एका रूममध्ये जाऊन झोपून गेले. शोधाशोध आमची 12:30 वाजेपासून 4 वाजेपर्यंत आम्ही दोघं, 4 वाजता मला ते पेशंट सापडला, जिथं ते वार्ड एक पेशंटचे नातेवाईक कोण येऊ शकत नाही, जेवण करणारी जी मुलं होती, आम्ही जेवण करणारे, त्या मुलांच्या विश्रांतीसाठी तो वार्ड एक ओपन ठेवला होता. तो आपल्या त्या वार्डापासून एक 20-25 मीटरवर दूर होता, तिथं जाऊन ते झोपले होते, तिथल्या लाईट सगळ्या बंद. आणि ते परत आम्हाला सगळ्यांना सापडल्यावर आम्ही शांतारामजी त्यांच्या घरी सोडलो, आणि घरी सोडायला गेल्यावर मी माझं स्वाभाविक आहे तर ते बरे झाले, त्यांच्या मुलं बिलं आत येऊ देणार त्यांना. मी ॲम्ब्युलन्समधून गेलो, त्यांना घरी सोडलं. शांतारामजी मला म्हणले कशाला एवढ्या जवळ जाते, त्यांना कोरोना झालाय. म्हटलं बघा मला झाला तर हुतात्मा होईल म्हणलं, काही विषय नाही, आणि ह्या बिचाऱ्यांचा जीव वाचला पाहिजे. ते साक्षीलाच म्हणून सांगितलं, मला इथे आता आठवलं. आणि त्या दरम्यानच्या काळामध्ये केसेस पडल्या. कुणावर केसेस पडल्या? केसेस पडल्या डॉक्टरांच्यावर. सगळ्यात वाईट केस कुठली असते हो आपल्या आयुष्यामध्ये? मी माझ्या संस्थेचं चेअरमन SC कॅटेगरीचा, मी कधी कुठल्याला जात विचारत नाही, कारण मी ज्या क्षेत्रात काम करतोय तिथं जात महत्वाची नाही. अट्रॉसिटीचा गुन्हा दाखल केला, कशासाठी केला, कुणावर केला? डॉक्टरांच्यावर. मी म्हणतो माझ्यावर करा, मी काही ना संस्था माझ्यावर करा, माझ्यावर नाही झाला, डॉक्टरांच्यावर झाला. ज्या काळी 100 वर्षापूर्वी हा कायदा झाला, जो संसर्ग जो होता, याच्यापूर्वी प्लेगची साथ आली होती पूर्वी 100 वर्षापूर्वी, असं सगळी गावं बंद होती. त्याला तो कायदा झाला 1860 साली. त्या कायद्यामध्ये तरतूद आहे की या कामामध्ये जी मदत करतात त्यांच्यावर केस दाखल करता येत नाही कुठल्याही पद्धतीने. हा कायदा आहे. कायदा सोडून केस दाखल केली गेली डॉक्टरांच्यावर. डॉक्टर 6 दिवस, म्हणजे डॉक्टर अभिमन्यू पाटील याचे वडील त्यांच्या कारखान्यात 35 वर्ष सेवा केली. त्यांच्या मुलावर ते कुटुंब आलं रडत माझ्याकडं, आमचा मुलगा कुठं आहे? ते एका स्टँडवर 6 दिवस रात्रभर झोपायचे की ज्यांना 100 पेक्षा जास्त पेशंट बरे केले तो डॉक्टर परागंदा झाला. इथले पेशंट, ते डॉक्टर तिथं स्टँडवर, त्यांचे नातेवाईक माझ्या घरात. अॅट्रॉसिटीचा कायदा असा आहे, स्टेशनला जामीन मिळत नाही, हायकोर्टात जायला लागतं. जाताना पास असल्याशिवाय सोडत नव्हते. सगळ्या जिल्हा बंदी, जिथं पास काढायच्या तिथल्या PI सांगून ठेवलं होतं पास द्यायचं नाही. पेपर जाईनात, कुरिअर बंद, दुसऱ्या जनावर पास केला आणि मग गाडी पाठवली, वकिलांना दिलं, मग जामीन. इतक्या टोकाचा विरोध काही लोक करतात. आणि ज्यावेळेला कळाले की डॉक्टरांना जामीन मिळालाय, त्यांनी दुसरा प्रसंग सांगितला. त्यांनी म्हणले संस्थे DYSP PI बोलून घेतलं, म्हणले आता संस्थेच्या सगळ्यांच्यावर दाखल करा गुन्हा. संस्थेत कोण आहे? चेअरमन संजय जाधव, आमची आत्ताच्या आमच्या आईचं वय 82 वर्ष, आई उपाध्यक्ष, माझा भाऊ सचिव, माझी बायको सदस्य आणि माझा एक मावस भाऊ सदस्य. मी त्याच्या वाडीत गेल्या 10 वर्ष नाही, पण ज्यायचं दिलं ते म्हणले त्यांच्या मिसेसना पहिले अटक करा, आईला आत टाका, 82 वर्षाची आई. PIला सांगतात. PI म्हणला मला माफ करा साहेब, मी काय असं करू शकत नाही, शेवटी लोकभावना जी आहे ती उद्रेक होईल म्हणले या विषयात. आणि त्यांना का दया आली कोणा, कदाचित हे काम केल्यामुळे ती पुण्य उपयोग पडले असेल. आणि त्या दिवशी माझ्या लक्षात आलं, हृदय नसलेली व्यक्ती जर या महाराष्ट्रात कोण असेल तर ती आहेत. जर बायकोला अटक करा, 82 वर्षाच्या आईला अटक करा म्हणून हे सांगत असतील, निशिकांत अडकत नाही ना, घरातले अडकू. इतक्या टोकाचं असू नये कुणी. राजकारण राजकारणी पद्धतीने चालतं, एक वैचारिक मतभेद असतात, काय कुणी कुणाला भाऊबंदकी असत नाही. परंतु दुर्दैवानं अशा पद्धतीच्या लोकांच्यात आपण काम करतोय. मला याची खंत आहे की या तालुक्यात मी जन्माला आलो. मी कदाचित दुसऱ्या तालुक्यात असतो, आतापर्यंत खूप काहीतरी मोठा झाला असतो, अजून चांगला आत्ता काय करता आलं असतं. प्रचंड संघर्ष, प्रचंड मनस्ताप हे गेल्या 2-4 वर्षामध्ये मला भोगायला लागला. परंतु मी तुमचं मनापासून ऋणी आहे की त्या संघर्षात पत्रकार माझ्याबरोबर सगळे ठाम उभा राहिले. प्रत्येक बातमी पत्रकारांनी हेडलाईन म्हणून दिली. इथलं प्रत्येक आंदोलन कामगारांनी आंदोलन पुकारलं, अटक व्हायला लागल्यावर ते आंदोलन सगळं कव्हर कोविड हॉस्पिटल असताना या सगळ्या पत्रकार बंधूंनी केलं. त्यांच्यावर खूप प्रेशरही आलं, मी त्याचा साक्षीदार आहे. पण ते न डगमगता जे चांगलं आहे ते छापण्याची, सत्य आहे ते छापण्याची भूमिका त्यांनी घेतली. माझी एकच विनंती आहे, कुणीही असू द्या तर इतक्या टोकाचा विरोध हे कुठल्या क्षेत्रात एकमेकाला करू नये, कारण याच्यावर अनेक घटक अवलंबून आहेत. आज 3500 लोक इथे सेवा करत आहेत, हजारो पेशंट इथं येत आहेत. हे बंद पाडण्यामध्ये ज्यांना स्वारस्य आहे जरूर तुम्ही दुसरं उभा करा, आपण सगळी मदत करू. एकाचे दोन झाले म्हणून अडचण नसते, स्पर्धा नसते याच्यामध्ये. उलट लोक बसतात 30 लाख, जागा आहे ते 1 लाख, म्हणजे अजून कितीतरी संस्थांची आवश्यकता आहे. ते स्वतः काही करत नाहीत, आहे ते बंद पडायचं. ही प्रवृत्ती नको आहे. कदाचित हा राजकारणाचा विषय असू नये असं मला वाटतं. आरोग्य क्षेत्र, शिक्षण क्षेत्र हे पवित्र क्षेत्र आहे. या क्षेत्रामध्ये इथून काही मी जाऊन कुठं दुसरीकडे जाऊ शकत नाही. हे माझी जन्मभूमी आहे, कर्मभूमी आहे, हेच माझं सगळं जे काही निर्माण केले ते हेच आहे. परंतु माझी पत्रकार म्हणून तुम्हाला आयुष्यभर तुम्हाला मी आभार मानणार नाही, पण तुमच्या ऋणात मी राहील. तुमचा सत्कार हा त्या ऋणापोटी असतो, तुमचं कौतुक त्या ऋणापोटी आपण केलं जातं. आणि इथं तुम्ही सगळे जे एकत्र आलाय, कदाचित काही लोकांना आवडेल ना आवडेल मला माहिती नाही, परंतु या कॅम्पसमध्ये तुम्हाला दार कायमस्वरूपी उघडं असेल. मी असो अगर नसो, पुढच्या पिढीलाही मी ते सांगून जाईल. परंतु तुम्ही जे सत्य आहे, चांगलं आहे, जे भविष्याच्या दृष्टीनं खूप चांगला होणार आहे त्याला आशीर्वाद देण्याची भूमिका घ्या. कारण समाज मनाचा आरसा कोण असेल तो पत्रकार आहे. कदाचित सामान्य माणसाला काही बोलता येत नसेल, पण तुमच्या लेखानानं ती जागृती तयार होते. कारण काल आम्ही पेठ सांगली रस्त्याचं उद्घाटन घेतलं, रात्री 2:30 पर्यंत उद्घाटन होऊ नये म्हणून प्रयत्न केले गेले. आणि आज सकाळी मला एक व्हॉट्सअपला मेसेज आला, दोघं आई वडील या रस्ता खराब असताना एक्सपायर झाले. त्यांच्या मुलीचा मला मेसेज आला, दादा खूप चांगलं काम केलं, माझे आई वडील मी गमावले त्या रस्त्यासाठी. 35 वर्षात आपला रस्ता होऊ शकला नाही, सगळे डेव्हलप झाले हो. जिल्हा सोलापूरला जाताना काय हायवे झाले, का होत नाही आपण? आपण आता थोडासा वेगळा विचार सगळ्यांनी करण्याची गरज आहे. मला असं वाटतं म्हणजे कुठल्या टोकाला जाऊन आपण राजकारण करतोय हे पण काही लोकांना कळण्याची गरज आहे. बदल होईल न होईल मला माहिती नाही, परंतु सातत्यानं तुमच्या सगळ्या प्रसंगामध्ये मला आठवतंय, विनू आणि सिद्धार्थ आले होते कोविडच्या काळामध्ये, अनेक लोकांना तुम्हाला अडचण तयार झाल्या होत्या. पण तुम्ही बातम्या करताना किट वाटप तुम्ही करायचं, पण तुम्ही मोकळ्या हाताने जायचं. मला एका पत्रकाराचा वाढव्यातला फोन आला की दादा आम्ही फोटो काढतोय, बातम्या देतोय, आमची चौकशीच कोण करेल? याही प्रसंगांना तुम्ही गेला याची मला जाणीव आहे. त्यावेळेला कदाचित मला जेवढं शक्य आहे तेवढं मी करण्याचा प्रयत्न केला, परंतु सगळ्यांच्या पोटी मी सगळ्यांना पुरू शकत नाही. परंतु ज्या वेळेला कुठलीही अडचण आली, पप्पांनी जसं सांगितलं, माझा स्वभाव आहे, अडचणीत आलेल्या माणसाच्या सोबत राहायचं, ती अडचण आपली समजून मदत करायची. आणि मी कधी बोलून दाखवत नाही कुणाला मदत केली, कारण हे मदत केलेली बोलून दाखवली त्या मदतीचंही संपतं आणि मदत नसते ते ते एखाद्या व्यक्तीसाठी पुढच्या सगळ्या गोष्टींचं भविष्य त्याच्यामध्ये निर्माण होत असतं. त्या भविष्याचं जर आपण काही चांगलं होत असेल एखाद्याच्या कुटुंबाचं तर का आपण करू नये, या मताचं मी आहे. तुम्हाला सगळ्यांना मनापासून पत्रकार दिनाच्या शुभेच्छा देतो. विरोध हा विरोध असावा, परंतु वैचारिक असावा, व्यक्तिगत पातळीवर नसावा, असं माझं व्यक्तिगत मत आहे. आणि याच पोटी आपण सगळे एकत्र येऊन भविष्यामध्ये जे तुम्हाला वाटतं सत्य जे आहे ते लिहित राहावा. कोणालाही घाबरण्याची गरज नाही. लोकशाही आहे, लोकशाहीमध्ये सगळ्यांना समान अधिकार आहेत. समाजामधलं जे चांगलं आहे तेही लिहा, जे वाईट आहे तेही लिहा. याच खऱ्या अर्थानं या पत्रकार दिनाच्या शुभेच्छा मी आपल्याला देतो. तुमच्या सगळ्यांना मनापासून तुम्ही इथं आलात त्याबद्दल आपल्या सगळ्यांना धन्यवाद देतो आणि रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.